नमस्कार मित्रांनो, बघा आज आपण ऑप्शन ट्रेडिंगमध्ये टाइम डिके म्हणजे काय हे समजून घेणार आहोत. टाइम डिके म्हणजे कसं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, ऑप्शन ट्रेडिंग करत असताना टाइम डिके खूप महत्त्वाचा आहे. <clears throat> तर मग टाइम डिके म्हणजे काय? तर बघा, ऑप्शन कॉन्ट्रॅक्टचा टाइम व्हॅल्यू हळूहळू कमी होत जातो, म्हणजे ज्याला म्हटलं जातं की ऑप्शन डिके. आता प्रत्येक ऑप्शनमध्ये बघा दोन असतात प्रकार, एक तर कॉल असतो आणि पुट असतो. प्राईजमध्ये बघा इंटरेसिव्ह इंट्रिन्सिक व्हॅल्यू असतात आणि टाइम व्हॅल्यू मूल्य याचे व्हॅल्यूचे मूल्य ठरवतात. म्हणजे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, दिवसागणिक एक्साय एक्सपायरी जवळजवळ व्हॅल्यू आली कमी होते, यालाच आपण काय म्हटलं जातं तर टाइम डिके असं म्हटलं जातं. आता समजा उदाहरण एक उदाहरण घ्यायचं जर झालं तर काय की बाबा समजा तुम्ही शंभरचा कॉल ऑप्शनमध्ये घेतला आणि त्यामध्ये समजा सत्तरचा इंटरेस्टिक व्हॅल्यू आहे, तर त्याच्यामध्ये काय होतं तर तीस रुपयाचा टॅम टाइम व्हॅल्यू आहे तुमचा. म्हणजे जर स्टॉकची किंमत हलली नाही तर रोजच्या रोज तीसचा टाइम व्हॅल्यू तुमचा कमी होतो म्हणजे त्या ठिकाणी. म्हणजेच ऑप्शन हळूहळू स्वस्त होतो, फक्त वेळ संपत चालला आहे म्हणून बरं का, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि याचा बघा फायदा कोणाला होतो तर महत्त्वाचं म्हणजे जे बायर असतात, बाय करतात म्हणजे की त्या ठिकाणी खरेदी करतात शेअर, तर त्या ठिकाणी त्यांना तोटा होतो त्या ठिकाणी. आणि सेलर टाइम डिकेमुळे यांना फायदा होतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑप्शन ट्रेडिंगमध्ये लॉट साईज घेत असताना तुम्ही एक टाईम असतो, त्या टायमिंगच्या आतमध्ये तुमचा लॉट साईज विकला पाहिजे, म्हणजे त्यालाच आपण टाइम डिके असं म्हटलं जातं. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.